नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे की नागपंचमी म्हटलं की अगोदर सर्वांना आठवतो तर तो झोका. तर आमच्या वेदांतीला इथे दरवाजामध्ये म्हणजे साईडलाच बांधला आहे झोका. तर तिचं चालू आहे तिकडे झोका खेळायचं. चला मी तुम्हाला दाखवते तिचं काय चालू आहे आता. आणि नागपूजन वगैरे इथे जे बाप्पा कर पर्पल नंतर घालू, आधी जे बाप्पा थांबा आधी. आमच्या इकडं आहे ना मम्मी इथं असा नागवर सुभा काढला, भिंतीवर नाही काढला, असा काढला साधा साधा आणि त्याला चिकटून याला भिंतीला काही चिकटून ती.
पिलू पेटी आणली बाहेरून.
आणि आमची भिंत आहे ना अगोदर आम्ही काढून काढूनच अशी झाली ना मम्मी.
हो, पहिल्यांदा भिंतीवर काढायचे ना.
भिंतीवर काढायची आणि ते कलर जात नव्हता, कलर न काढले का मग परत कलर मारून मारून ती भिंत अशी झाली. वेदांतीला झाडाला झोका बांधला होता. कसं काय मग झोका कसं आहे?
हो, थोडा वरती आहे.
बर, तर वेदांती चाललंय झोका खेळायचं. झाले कपडे धुवायचे? हा का? नाही हो, ही झोकेल झोका बांधला नाही तर <laughs> मी खेळू शकते ना चांगलं, म्हणजे जाड दावा आहे ते.
मग खेळ ना.
खेळणार आहे ना. हा फांदी बरी दिसती, काय मोडणार नाही. हा फांद्या काढल्या कोण पुण्याच्या?
मग बस ना, बस ना, म्हणली ना बसायचं.
या झोका खेळायला.
डब्बा और डब्बे में डब्बा, डब्बे में आलू.
असं पण असं गाणं आहे काय? असं गाणं नसतं, असं नसतं गाणं. हा, तर वेदांतीचा इकडे झोका वगैरे खेळायला चालला आहे आणि आम्हाला जायचं आहे थोड्या वेळामध्ये मंदिरामध्ये. तर मंदिरामधील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपला नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. आणि आमच्याकडे पंचमीच्या दिवशी पुरणपोळी आणि फक्त आमटी केली जाते. तळे वगैरे काही करत नाही, भजी कुरडई ते करत नाही, कारण तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की कुरडई वगैरे कुठंच करत नाही कोणत्याच भागामध्ये. आणि तांदळाचा भात तर हे तर कुणीच बनवत नाही. तर नैवेद्यासाठी कानोले वगैरे केले जाते. तर ते मम्मीचं चालू तिकडं स्वयंपाक वगैरे करायचं. तर आता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि आज मस्त आज पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस येतो की काय. तर चला व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इकडे मम्मी चालू आहे स्वयंपाक. आता पुरण शिजलं ना मम्मी?
पुरण शिजलं आता. दाजी तुझं आवडतं भाकर करते, भाजी करते, तू जेवण कर, आपण मंदिरात जाऊ.
बरं बरं.
तर हे आहे आमच्या गावचे मंदिर. तर महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर तुम्हाला या नंदीची जी मान आहे ती एका साईडला दिसत असेल, म्हणजे वळालेली आहे ती मान. तर महाभारतामध्ये असा उल्लेख आहे की ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला जात होते त्यावेळेस राम लक्ष्मण यांनी कानामध्ये बोलले होते. तर त्यांचे बोलणे नंदीने वळून ऐकले होते. तर ती जी मान आहे तर तेव्हापासून ती मान तशीच राहिली आहे. तर अशी आख्यायिका महाभारतामध्ये दिलेला आहे, याचा उल्लेख देखील केलेला आहे. आणि आमच्या येथील महादेवाचे दर्शन वगैरे घेण्यासाठी आम्ही मंदिरामध्ये आलो होतो, तर दर्शन वगैरे घेतले.
आणलं ते सोमवारी यायचं होतं.
लय गर्दी होती का?
गर्दी काल नाही, मला जायचं शेताला तो.
किती दिवस मुलगाच आहे ना? किती दिवस झाले?
तिला
पहिले दोन मुली की एक एक कोवडला. हो ना.
येतं ना त्यांना.
त्या नाही म्हणत्या पान चालले. पोटात नुसते ठेवा लागत जरा.
आता नाही मला काय केलं शिकून आत्यानं दिली.
टाकते थोडं.
हे आहे आमच्या गावचे महादेव मंदिर. तर आमच्या महादेवाचे नाव आहे हरेश्वर. तर महादेवाला खूप हर्ष झाला होता, म्हणजे खूप आनंद झाला होता. तर तेव्हापासून महादेवाचे नाव इथे आमच्या हर्षी गावाचे जे महादेव आहे त्यांचं नाव हरेश्वर असे पडले आहे. तर हे मंदिर जे आहे ते खूप जुने पूर्वीचे मंदिर आहे. म्हणजे पूर्ण जे बांधकाम आहे तर ते अगदी दगडी शिळांपासून केलेले बांधकाम आहे. इकडे माझी पूजा वगैरे झाल्यानंतर इकडे मम्मीने देखील पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मंदिरामध्ये एक 5-10 मिनिट बसून आम्ही आलो घरी.
देव कोठे आहे सांगना, तुकारामाने अभंग लिहिले, तुकारामाने अभंग लिहिले, यांचे सार्थक झाले जीवन यांचे सार्थक झाले, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
पोरगी पोरगी केली त्या लक्ष्मीला. मी येते तरी दर्शन आणि
एकादशीला आषाढी कार्तिकी एकादशीला.
नाही झालं तुला घरच्या एकद्या घालायचं.
माझं जमत तुळशी नाही.
तुळशीत नाही ठेवायचा.
बाहेर आहे तुळशी.
हा, जमत घरी घालायचं. बाबा म्हणते जेने मंदिरात नाही येऊन दिलं ना.
तर महादेवाच्या मंदिरामधून आल्यानंतर आम्ही गेलो आमच्या इथे वाड्यामध्ये. वाड्यात आई आहेत, तर ती वरखेडची जी देवी आहे तर तिची स्थापना तिथे केलेली आहे. तर त्या देवीचे दर्शन वगैरे घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो. तर ह्या देवीचे दर्शन आम्ही घेतले. तर त्यानंतर बाळाला देखील पाय पडले. तर तुम्ही बघू शकता इथे एकदम छोटी छोटी जी पिल्ले आहेत तर ती इथे आलेली होती. तर खूप छान आणि गुबगुबीत अशी ती पिल्ले होती. तर त्यांचा देखील व्हिडिओ थोडासा शूट केला होता.
झोपला.
तर आत्ताच आम्ही मंदिरातून आलो आणि इथंच आमची वाड्यातली आई आहे, तर तुम्ही आत्ता बघितलंच असन. आणि इकडं आलो माझ्या चुलतींच्या घरी. तर आत्ता त्यांनी बाळाच्या टाळूवरती तेल टाकलं. तर आता जायचं घरी. तर दर्शन वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही आलो फायनली घरी. तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार. चला तर आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आणि आपल्या आजच्या लाईव्हला नक्कीच सर्वांनी जॉईन व्हा. धन्यवाद.